आता मी कुठून येऊ?
चांगले फुलं, फुलाचे झाडाचे फोटो.
फुलं मस्त लागले. हे गुलाबाचं तर एकच नंबर मस्त वाटते. हे एवढे फुलं लागते का बरे.
हे दसरची होई, लहान लहान फुलं लागतील नाही.
हे बघा, इथे अशी मोठी अळी आहे आणि आंब्याचं झाड आहे. हे शेतात लावायसाठी आणलं नाही.
हो.
तर गाईज, हे बघा किती कचरा झाला फुलांचा. एवढं फुलाचं झाड वाढलेलं आहे या. आणि शहरामध्ये फुलं नाही मिळत. आता जाताना फुलं घेऊन जायला लागणार ना. बा मारुती 9 वाजता उठले. आज सुट्टी असल्यामुळे 9 वाजता. आईने माझ्या झाडं छाटायला, आईला झाडं छाटायला लावले. हे बघ केळीचं आहे ना. हो ना, विनाकारण कचरा होते. बस उभं उभं ठेवायचं, बस तेवढं राहू दे नाही मग. हे अंजीरला तर बांधताच नाहीत. अंजीरचं झाड बघा गाईज, किती मोठं झालं. आणि अंजीर बघा किती अंजीर असेल ह्या झाडाला आता. बापरे, कितीतरी असेल, म्हणजे तरी मोजेल 100 तरी असेल का?
नाही, 101 आहे.
<laughs> किती मस्त हे बघ ना, काय भारी, किती क्यूट क्यूट. आणि पाणी बघायला मस्त सापडलं. हे सगळे पिकतात आपण जातपर्यंत. दाखव.
हा पा, दिसतंय? निघ आता लवकर.
नाही खायला पाहिजे आम्हाला, अर्धा अर्धा घेणार.
निघ लवकर, निघ लवकर.
मेरे को भी हो ना.
आम्ही रोज ड्रायवाले खातो. आम्ही रोज ड्रायवाले खातो. आता घ्या लालवाले.
किती भारी दिसत आहे ते लाल लाल.
छान वाटते ना पाहुणं?
<laughs> पाहूनच छान वाटतं. आहे की नाही? पाशी हाताला लागन.
आणि झाडाला बांधाव कसं?
बिचारा लेकरवा आवाज चोड नका. पण हे एक झाड राहिलं तर बरोबर ते उभं नाही जाईल. पण आता हे 3-4 फांट्या अशा झाल्या, ह्या अशा पसरल्या पूर्ण. ऑप्शन नाही आहे याला. आणि तू का शोधत आहे?
दुसरा.
अबे साले.
हे पकड. काय नाव आहे? सब चालतंय. रिअल जे रिअल ओरिजिनल आहे ते ओरिजिनल आहे, बरोबर ना?
Good morning guys, welcome back to new blog. तर आज सकाळी 9 वाजता उठला मी. आज आणि जमलं तर आम्ही शेतात जाऊ. चांगली न्यूज पाहून राहिलो होतो, तर चाल ब्लॉग शूट करायचा आहे, झाडं बांधायचं आहे. झाडं बांधायला आलो तो अंजीर भेटले. आम्ही सकाळी जे नागपूरला भिजवून खातो अंजीर, ते माहीत नाही कुठून येते काय येते, पण हे अंजीर आहे ते ओरिजिनल आहे. झाडाचं तोडलं आणि खाल्लं. आंघोळ झाली आता आणि ब्लॉग काढून घेतो म्हटलं. आणि <clears throat> आता जातो आम्ही फुलगेला जाऊ. मेळा लागला गणपतीचा, तर ते झुले वुले तर भेटणार नाही. मी यांना सामान घ्यायचं आहे, जान्हवीला सामान घ्यायचं थोडंसं देवाचं काय आहे ते, तर जाऊन बघू आता. तर ब्लॉग एन्जॉय करा गाईज. आणि
1 hour later.
So आता चाललो आहे आम्ही शेतात आणि आम्ही आत्ता पुलगावला गेलो होतो थोडा वेळ आधी आणि पुलगाववरून आलो, थोडं काम होतं पुलगावला. तर आता चाललो आहे शेताकडे. काय घेऊन जाऊ? घे ना.
घे बसो.
गाडीवर बसव ना.
A few moments later.
बापरे, यावेळेस पाणी जास्त आहे ना.
पाणी खूप गढूळ आहे यावेळेस तर.
गाऱ्यामुळे. आवाज बघ पक्ष्यांचा कसा आहे.
शांत एकदम.
चप्पल. पक्ष्यांचा आवाज असा येऊन राहिला भारी.
ते खोल गड्डा वाटत नसेल नंतर.
क्लिअर क्लिअर. नाही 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 आहे, नाही आहे.
हा,
हो ये. एवढं भीत आहे
अरे चिखल खूप आहे ना तो.
नाही ग, त्याच्यात त्यात चिखल नाही आहे, त्यात रेती आहे पूर्ण. हो नाही, रेती आहे ना, रेती दगडापाशी फक्त पाय नको स्लिप होऊ देऊ.
हळू जा बेटा तू.
फक्त काही रुतणार नाही आहे ना.
हे नाही आहे, काहीच नाही. वर कर, अधिक वर कर. बापा रे, वर कर. हे नाही कोणाची, हे इथं, हे याच्यावर फक्त गोटे पाहिजे गोटे.
पॅन्ट वर कर रे,
माझा हात धर.
आईचा हात धर, मी येतो. हो
पॅन्ट वर कर पूर्ण.
हो येतो.
कुठं देऊ पाय?
टाक ना पाय, काही नाही होत ना. खाली टाक ना, गारा आहे.
नाही खोल तेवढा.
गोटे गोटे पा, गोटे पा बेटा. आता मी कुठून येऊ?
मजा आली
सोयाबीन चार चालता काही
तुमच्या दोघांचा ब्लॉग घ्यायला. हा मग हे म्हणते मी कशी येऊ? मी आईला म्हटलं, आईचा हात पकडून आले, स्वतःच पाच पायामध्ये अंधारून बाहेर आले आणि आई आपली हळूहळू मागून येऊन राहिली. काय विचित्र प्राणी आहे. मला माहित होतं चालाक आहे म्हणून चत्र्या चपरू.
आपल्याला पाण्याची खूप भीती साईड आहे.
मजा येते अशा गोष्टी एक्सप्लोअर करायला.
पाण्याची आपल्याला खूप डेंजर भीती आहे, म्हणून पाण्याच्या जवळ जात नाही आपण.
घसरते त्यातला हातात.
हो.
वावराकडे कोणीच नाही आहे काही? वावराकडे कोणीच नाही आता. पाशीन फक्त काटे वगैरे पाशीन, डायरेक्ट आरपार जाईल.
हो हो पप्पा, रोड तो खूप डेंजर आहे आता.
हो, तिकडून गेलो असतो फसून, तिकडून जातो तिकडून तर होऊन जाऊ झाला की एवढाच रस्ता इकडे मग कडक.
ये हळू ये. हा, तर असा विषय आहे. <laughs> आई घ्यायला आलो त्या पाच पायात मी बाहेर आलो पटकन. आता कसं त्यांले
वरती पाय टाकायला लागते का नदीत पाय फुटका लागते.
वरती पाण्यावर तर म्हणते बरोबर. तिथून पाशीन
आपण पायावर तर म्हटलं खाली काहीतरी असन फसन गोटे बोटे.
दुसऱ्याची म्हणूनच पाय फुटका लागते.
म्हणूनच. आणि गोटे ना रुजते पायाला खालून. पाया जर गोट्यावरून घसरला वगैरे तर आपलं.
ते चिलाटले आहे गोटा पाहून नाही म्हणून तर पाय येथून टाका लागते चांगला.
हा आई एक्सपिरियन्स आहे नदीमुळे. <laughs> आष्टावड्याच्या नदीमुळे आई एक्सपिरियन्स आहे का?
किती वर्षानंतर अशा पाण्यातून गेलो असून मी, माहिती आहे का बेटा? तर आज गेलो होतो आम्ही फुलगावला आणि मगाशी काम होतं एअरटेलचं. आम्ही परेशान झालो होतो फ्लॅटमध्ये,
तुला एक ना शॉर्ट दाखवतो मी.
जिओचं नेटवर्क नव्हतं येत, त्याच्यामुळे एअरटेलचे स्लिम नाही, एअरटेलचे सिम, सॉरी माफी चाहूँगा, पोर्टल नाही नाही जिओचे सिम एअरटेलमध्ये पोर्ट केले. तर इकडं तर एअरटेलचा वांदा नाही आहे. आमच्या फ्लॅट 3 महिन्याचा वाटच पाहून राहतो, मग जस्ट चेक करून पाहतो म्हटलं किती महिने.
तसं पण करायचंच होतं 3 महिन्यानंतर.
हे आपली जयसिंगी
हो.
हां,
हे आपणच केलेलं याची
पण इथे तर चिखल खूप झाला आहे.
हा, म्हणून सांगितलं आपलं पाणी.
अच्छा,
आई आता हे एकसारखेच केलंय ना वावर.
आणि आम्ही आलो आहे गावाकडे खूप महिन्यानंतर. असं फ्रेश एअर, फ्रेश ऑक्सिजन आणि निवांत जागी आल्यावर खूप छान वाटते. शहरातून गावात आल्यावर एक काही नवा एक्सपिरियन्स असतो, म्हणून आम्ही आल्या आल्या कधी येतो तेव्हा शेताकडे येतोच. आणि अशी सांडशील ना उलट.
मला माहिती आहे ना माझ्या मागं काय आहे. आता आता चालू शकतो मी कंटिन्यू.
हो हो, ते ते तुझी मैत्रीण आवाज देऊन राहिली, मैत्रीण आवाज देऊन राहिली.
मी माहिती ते काटे हा
काटे आहे हा म्हणते आणि हे करून सपकन चालली जाते. असं नाही की साईडला करशील.
हे असं करायचं
हा हा, हे असं करायचं, हे असं.
आणि असं मधातून असं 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 असं.
अच्छा, ते टेक्निक आहे का काट्याच्या वाचायचं?
हो, हे असं, हे असं.
अच्छा.
नाही, ते बिया नाही, असेच निघतात ते शेतात.
हो, चालेल आता.
ही आहे सोयाबीन.
शेंगा चांगलेलं आहे.
शेंगा चांगल्या आहे, पिवळी आली पण पूर्ण आहे ना. आता सोंगासाठी आली आहे, पण आता पाऊस जर आला तर लेट होईल मग, है ना.
हो. पाऊस आला तर पाऊस झाला नाही पाहिजे बाई आता. आता सुकली पाहिजे ना जमीन.
तसं पाऊस खूप सांगितला आहे. तर गाईज, ही आहे सोयाबीन आणि ही आता तुम्ही पिवळी बघत आहे ना, तर सोंगायला आलेली आहे ही सोयाबीन.
शेंगा गिंगा टाकणार अशा, शेंगा गिंगा टाकणार अशा. बघा म्हणा यावर्षी किती सोयाबीन येते ना.
यावर्षी सोयाबीन जास्त झाली आहे, शेंगा पण.
मस्तपैकी बघा, शेंगा बघा किती आहे. अशा मस्त टवटवीत शेंगा आहे. फक्त मला सोयाबीन खाता नाही येत नाही तर सोयाबीनचे वडे.
नाही तर आत्ता चरायला गेली असती शेतात.
अबे साले.
ही पिवळी आली आहे म्हणजेच आता ही सोंगायला आलेली आहे. मला जे काही घरून माहिती पडते त्या हिशोबाने मी माझी माहिती देते तुमच्यापर्यंत. आणि तुम्ही यावेळेस शेंगा बघू शकत आहे. हो, चल ना, हीच होऊन जाईन ऑटोमॅटिक.
यावेळेस चांगली जमली पण.
इकडे मी डोबली होती नाही, राहिले राहिले इथून एवढ्यात मी जी डबल डाब आली होती तर मी डोबलेलं होतं. तर हे बघा, आज पराठी बघा किती मोठी आहे, म्हणजे कमरभर पराठी झाली आहे लास्ट लॉगमध्ये. हा आहेच का? हो, फसते. चपला खराब होऊन जाईन, तुटून जाईन चपला इन केस. अंगठा वगैरे तुटायची भीती आहे. फक्त काटे बघून.
वा. हिरवी माती, सॉरी, माती नाही. हा, तर तुम्हाला आता दाखवली असते माया पाय, पण ते लय घाण झाले.
हे किती गोरे गोरे पाय होते माझे सगळे.
माझे किती गोरे गोरे होते पाय, बापरे.
पायाचे फोटो काढशील ना?
हे भगवान, हे भगवान.
मला स्नॅप टाकायला लागेल. तर गाईज, एवढे पाय भरले आहे आमचे, कारण आम्ही चप्पल घेतले हातात आणि पाय तर विचारू नका, माझे तर पाय असे झाले आहे की अरे बापरे, पुरं कवर केलं आहे मातीने पडत होती. तर गाईज, हे बघा आमचे पाय कसे झाले, बोटं तर दिसतच नाही आहे हे गौरवचे आणि आई तिकडे आहे. हे बघा कार्टून. तर आता चाललो आहे आम्ही तिकडे.
ओ बाबा.
आता माहीत नाही पाय निघते की नाही, तिकडे घासावं लागेल आता क्लिप.
या या या.
आई, ते चप्पल घालू म्हणते का की कुठून यायचं?
दाखव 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 दाखव, मोबाईल दाखव.
आईने पाय कुठून टाकले? काहीच नाही ना, काटा कुटा नसला पाहिजे फक्त.
तर लय कसरत करून आम्ही आलो आहे. हे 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 तिकडे नागपुरात नाही भेटत पाहायला. हे बघा, पुरे पाय भरले.
I love आपली माती.
आणि याला काय म्हणते, त्याला स्क्रब म्हणते, स्क्रब, नॅचरल स्क्रब.
ही धरती आई आहे, दुसरी आई, धरणी आई म्हणतात तिला.
तर एक नंबर वाटून राहिलो, असं वाटून राहिलं पायात पॅरागॉनची स्लीपर घातली आहे.
नाही, पण पायाला एक असं वेगळंच स्पर्श फील होतो ना मातीचा, जो कुठेच नाही होत.
हे आपल्या पायात जर आता बिया टाकल्या ना तर 2-3 झाडं लागन एवढी माती आहे पायात.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
पण एक सांगू का,
आपल्या पाण्याची पहिलीच भीती लागते. Don't mess with water, air and fire. Pushpa the fire.
बोंड खूप आहे पण यावेळेस.
यावेळेस एकदम सगळं झापूक झुपूक झापूक झुपूक आहे.
हा, त्यावेळेस शेती एकदम मस्त आहे. पण ना बोंड पा किती एकच पराठीला, पण थोडस मोठं होऊ द्यायला लागेल, हातात नाही अजून. कोवळ्याची वेल लय लागली ना, तिथे कोवडा आहे.
आंब्याचं लावलं यावर हे लावलं आंब्याचं.
हे दूर राहतात, त्याच्या दूर राहतात.
आणि वांगे हे बा वांगे.
हो, वज्जर वांगे तिखट होते वज्जर.
हे सोपीचे झाड येऊन
कोणते हे असं का तिखट?
नाही.
कारण की याच्या संगती त्याने ना संगत बेकार असते म्हणते ना.
मिरचीच्या संगतीनं
अरे
हेड बाई
डुकरान खाल्लाय.
वाकवलाय पूर्ण, तो पुरं तुटला. अरे यार shit, oh my god guys, बघू शकताय तुम्ही डुक्कर.
अरे अरे
अरे एवढं मोठं लागलं होतं कणी.
तेवढ्या कणसं लागेल ज्वारी.
नाही आई, तू वाकवलं नाही आई, भारानी वाकलाय ते.
भारान वाकलाय ते.
वजनानं वाकलं
हा, त्याला वजन झालेलं आहे.
हो मग नाही तर काय, एवढं मोठं किती वजन आहे त्याचं.
धाड नाही किती भारी आहे तो. हे बाबा, एखादं काहीतरी पाहिजे त्याला बॅलन्स साठी. काडी नाही किती कधी.
मुयाला आहे त्यांनी वाकत नाही घेत.
थांब, त्याला माती लावावं लागते.
पाहिजे पाहिजे, मुळात तोडशील त्याच्या तुझ्या वजनानं.
कारभार आहे.
जमली पराठी.
आई काही अर्थ नाही
लिहू बघून.
बिचारा.
क्या शेतकरी बनेगा रे तू.
झाला तर लय हिंडून, उन्हाळा पाहिला, पावसाळा पाहिला, आता सब आता पुन्हा घरी, पुन्हा लॅपटॉपवर बसावं काम आहे.
उद्या ड्युटीवर बसा, उद्या लॅपटॉपवर बसा. आजही लॅपटॉपवर बसा, कारण ब्लॉग एडिट करून घ्या.
अशीच लाईफ आहे आपली, विषयच नाही.
2 ब्लॉग आहे खुल्ले.
बसा, ब्लॉग एडिट करा,
लॅपटॉप घेतपर्यंत मी तर लॅपटॉप घ्यायच्या विचारात आहे, पण जुगाड नाही जमत आहे.
असं जुगाड आहे.
हो हो बनवते ना. आज भूक लागली आज तुला. मग अशी आई काय म्हणे नाश्ता करायला लावू म्हणे.
बनवशील का मग? अरे यार पुन्हा तेच
का
पाण्यातूनच जा लागन यार.
काय नाही, मला पाय धुवायचे उलट. पाय धुते ब्लॉग शूट होते मला पण.
सो गाईज,
ऐसी जगहों पर आप ज्यादा तेजी से सफर भी नहीं कर सकते, लेकिन अगर आप ठंडे दिमाग से काम लेंगे तो हो सकता है आप जल्दी से और आसानी से इसे पार कर लें।
गंगा मैया आहे. आई पाणी कशाच येतच नाही,
अरे
हा पाणी दुरून तर आहे.
पाणी कशाच येतच नाही.
पाणी कशाचं येतं? नदीमध्ये पाणी कुठून येतं?
नाही नाही, कोणत्या नदीत येतच
हेच ना पासून पाणी.
तेच जे जे मागच्या वेळेस होती
नाही.
ते नाही काय मागच्या.
आईला फक्त तुम्हीच हसू शकता, बाकी कोण नाही. अरे हो यार, तर पाणी आपली पातळी कमी आहे पाण्याच्या पातळीपेक्षा.
अरे हो,
हाईट पहिलेच बाटकी आहे.
आता मी बी सोबतच येईन.
हो चल, पकड माझा हात, खालू नाही, आईच्या मागं मागं, तिकडे नको.
हे आता कुठं फक्त या गोट्यावर पाणी नका.
चप्पल घातली आहे मी,
नाही चप्पल घातल्या मग गोट्यावर पाय घातलं का?
हात.
आई तो गोटे आहे बरोबर.
हो हो आलं लक्षात. हो हो आलं लक्षात. तुझ्याच मागं मागं येऊन मी. असं पाय उचलाव नाही, तोंडावर पाणी उडते कोणाच्या.
उचला नाही पाय.
<laughs> माझ्या तोंडात पाणी गेलो, गडूड पाणी.
घे ना टेस्ट.
अबे साले.
थंबनेलसाठी
पडली ना बाई.
आई थंबनेल टाकत आहे. पडत होती आणि जोरात आवाज करत पडली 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 पडली. क्लिक बीट. त्याच्याशिवाय लोक ब्लॉगच नाही पाहत, सीनच तुझा.
मग पाण्यात पोहातून पडली म्हणा.
तर तेच सांगत आहे, तसंच करावं लागते. आपण आष्ट्याचे जर नथ चांगली असते ना, काठावर काठावर पोहता पोहता मग
आता खतरनाक म्हणजे नदी पार केली.
हे आहे आले बॉल टेकड्याच्या पलीकडे जाऊन आपण चढते गाडी.
गेली गेली. आता पाऊस येते आज संध्याकाळी. हो चल ना पैदल तिकडे चल समोर तू गाडी. चला आता आम्ही चाललोय रिटर्न, कारण वेळ झाली. बसायचं का? हो.
तो यार बस आज के लिए सिर्फ इतना ही। अगर तुम्हें ये वीडियो पसंद आई तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।